Om Sairam.
Om Sairam.
तर या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून एक अशी योजना आहे की जे आपले घरी नातेवाईक आहे किंवा आई वडील माणसं आहेत, लेडीज लोक जे वारी पाहू नाही शकत, तर ही वारी आपल्याला म्हणजे फेमस करण्यासाठी नाही तर आपल्या लोकांना दाखवण्यासाठी आपण ह्या यूट्यूबवर अपलोड करतोय. तर ह्या वारीचा अनुभव तुम्हाला शेअर करायचे, कसे वाटले तुम्हाला वारी?
ही वारी एकदम सुंदर आहे. ही वारी डिंगोर गाव, डिंगोर तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या ठिकाणून निघते. या ठिकाणून शिर्डी या ठिकाणी जाते. तर चार मुक्काम होतात आपले आणि पाचव्या दिवशी आपण शिर्डी जातो.
बरोबर.
तर ही पालखी अत्यंत आनंदाची पार पडते.
तुम्ही किती वर्ष झाले या पालखीत?
ह्या पालखीत आम्ही दोन वर्ष झाले होते. याच्या आधी आम्ही दुसऱ्या पालखीत हिवऱ्या गाव या पालखीत होतो आम्ही.
म्हणजे तुम्ही साईबाबा पूर्ण भक्ती
भक्ती हो, आठ नऊ वर्ष आम्हाला झालेले आहे पालखी.
आठ नऊ वर्ष झाले.
अरे वा.
पायवारी पायवारी
अनुभव चांगला
अनुभव
आशा असती एक वर्षभरातून या चार दिवसांची आशा असते.
कधी पालखी
हा, कधी आम्ही पालखीची वाट बघत असतो. आम्हाला दोन तीन महिने आधीच आनंद होतो मनातून का कधी पालखी होती, कधी जातो, असं हे होतं आम्हाला.
तुम्हाला असं वाटतं की ही पालखी पाच दिवस आहे, दहा दिवस, पंधरा दिवस आहे?
इच्छा सरांची महिनाभरासाठी.
अरे वा.
इच्छा आहे पण हे होऊ शकत नाही. त्यामुळे हाय
तरी पण एवढं वेळातला वेळ काढून तुम्ही बाबांसाठी वेळ देताय. नक्कीच म्हणजे याच्यामुळे काहीतरी आनंद भावना असतील आणि बाबांबद्दल श्रद्धा असेल आणि ह्याच श्रद्धेचा आशीर्वाद आज तुम्हाला जे लकी ड्रॉ आहे, तांब्यांना आज टिफिन मिळाला, दुसरा नंबर त्याबद्दल त्यांचं खूप अभिनंदन.
टिफिन, हो टिफिन मिळाला आज आम्हाला. धन्यवाद.
माझे नाव विकास मारुती आमले. आम्ही आमले शिवार डिंगोरे येथून आलेलो आहोत.
तुम्ही किती वर्ष आले पालखीला येत आहेत?
आमचा आता हे बारावं वर्ष आहे. बारा वर्ष हा फार चांगला अनुभव, एकदम म्हणजे
बाबांबद्दल काय श्रद्धा?
पालखी येते आमची आणि बाबांबद्दल प्रेम असल्यामुळं तर आम्ही एवढा लांबून चालत होतो ना.
नक्कीच.
उजेड पाहिजे बाजूला ना जर खाली बघ.
उत्कृष्ट पद्धतीचं जेवण असतं. दररोज वेगवेगळ्या पद्धतीचे जेवण असतात. चारही दिवस आम्हाला दुस डबल मेनू कधी भेटत नाही खायला, वेगवेगळ्या पद्धतीने मेनू असतात.
असला तरी तो बाबांचा महाप्रसाद आहे आणि तो आनंदाने घ्यावा आणि असेच बाबांबद्दल तुमची श्रद्धा असावी. आणि तुम्ही किती वर्ष अजून येऊ शकता पालखीला, काय वाटतं तुम्हाला?
आणि जोपर्यंत आमचे हातपाय चालतात तोपर्यंत आम्ही येणारच.
नक्कीच नक्कीच बाबांच्या आशीर्वादाने नक्कीच तुम्ही येऊ शकता. बोला सर्वांनी ओम साईराम. नाव काय बाळ तुमचं?
माझं नाव साई विजय मवाळ.
कुठून आले तुम्ही?
डिंगोर.
कितवीला आहात तुम्ही शाळेत?
मी आठवीला आहे.
आणि तुम्ही पालखीला आले शाळा बुडून?
हो.
हो, तुम्ही परमिशन घेतली का?
हा, परमिशन घेतली आता देवाच्या श्रद्धा आणि भक्तीसाठी.
अरे वा वा, तुम्हाला आवडतं पालखीत यायला?
हो, चालत
पूर्ण रस्ता तुम्ही पायी वारी करत आलेत की गाडीत बसले होते?
नाही, लास्टच्या दिवशी जरा पाय दुखत होता म्हणून गाडी मध्ये बसलेलो.
ओके.
तीन दिवस मग चालत होतो.
नक्कीच पुढच्या वर्षी तुम्ही पूर्ण वारी चालत करणार साईबाबांच्या आशीर्वादाने. ओम साईराम.
ओम साईराम.
नमस्कार साहेब, बोला तुमचं नाव?
माझे नाव संतोष रवींद्र लोटे.
थोडं जोरात.
चार वर्ष झाले, आता चौथं वर्ष आहे.
अरे वा वा, कसं काय अनुभव तुमचा?
पुढलं पाच वर्ष. काय अनुभव, आपलं श्रद्धा आहे बाबांवर.
म- अरे बापरे.
बिना चप्पलचे येतो. चौथं वर्ष आहे आता, पुढलं पाच वर्ष आहे. पाच वर्ष बिना चप्पल चालायचं.
पायांना काही त्रास वगैरे?
पायांना काही त्रास नाही.
हे सगळी बाबांबद्दलची असणारी श्रद्धा आणि भावना.
श्रद्धा भावना. ओम साई.
ओम साईराम.
मी वैभव लोहटे, राहणार डिंगोरे. आमच्या दिंडीची एक परंपरा आहे, साई प्रतिष्ठान डिंगोरे ही दिंडी आमची डिंगोरेवरून येते. तर आम्ही तिन्ही जण, माझा हा चुलता आहे, हा माझा भाऊ आहे, आम्ही तिन्ही जण बिना चपलाची पायवारी दिंडी सोहळा हा संपन्न करतो. आणि ह्या सोहळ्यात आम्हाला रस्त्यामध्ये कोणता दगड म्हणा किंवा काय असं अडचण येते थोडीफार, पण साईबाबांच्या कृपेने आम्हाला काही होत नाही. लोक बोलतात का तुम्ही एवढे कम्फर्टेबल कसे काय चालतात, तर आम्ही बोलतो आम्ही साईबाबांचे सेवा आणि साईबाबांवर एक श्रद्धा असल्यामुळं आम्ही साईबाबांच्या दिंडीला आम्हाला काही होत नाही आणि साईबाबांच्या कृपेने आम्हाला काही कमी नाही. आमची साई प्रतिष्ठान डिंगोरे ही दिंडी आहे. ह्या दिंडीत सर्व भक्तांनी साम म्हणजे अजून हे दिंडीचा वारसा मोठा झाला पाहिजे आणि भक्त हे लांबून लांबून आमच्या ह्या दिंडीत आले पाहिजे अशी माझी इच्छा आहे. आणि दिंडीत कोणत्याही प्रकारची हायगई होत नाही किंवा ह्या दिंडीत म्हणजे कोणत्या भक्ता अन्याय हा होत नाही. ह्या दिंडीत सगळे भक्त एकसारखे आहे. आणि माझी एक अशी इच्छा आहे का ही दिंडीची अजून स्थापना मोठी झाली पाहिजे आणि दिंडी ही वाढवा झाला पाहिजे ह्या दिंडीत. आणि सगळ्या भक्तांना माझं यूट्यूबर चॅनलला सांगणं आहे का ह्या दिंडीत तुम्ही अवश्य या. आणि पाच दिवसांचा हा असा हा समूह आहे, तुम्ही पाच दिवस आले तर तुम्ही पाच वर्ष येत राहणार असा माझा शब्द.
ओम साईराम.
ओम साईराम.
सतीश टिकेकर.
या पालखी सोहळ्यामध्ये रोज रात्री साईबाबांची आरती झाल्यानंतर काही लकी ड्रॉ कुपन काढून भाग्यवान साई भक्तांना ह्या ठिकाणी बक्षीस दिले जायचे आणि रोज रात्री हा उपक्रम चालायचा. आणि आज आपल्या पालखी सोहळ्याची शेवटची रात्र असल्याकारणाने या ठिकाणी सहा ते सात कुपन काढण्यात आले आणि सर्व भाग्यवंतांना बक्षीसही देण्यात आले. या ठिकाणी टॉर्च आणि कुपन हे तुम्ही बघा शकता आणि बक्षीस दिलं जातं.
साई भक्तांनी
साई बाबाजी यानंतर आमचे रवी राजे यांच्या हस्ते ठिकाणी देत आहे.
खूप सुंदर असा उपक्रम या मंडळाने राबवला होता आणि लहान मुलांच्या हस्ते लकी ड्रॉ पण काढण्यात आला.
दाजी या पुढं. पुढे, या खाली. ज्ञानेश्वर मामा येऊ, येऊ दे, या, या. चला, पोळ्या.
या ठिकाणी साई भक्त
खाली या पुढं, खाली.
या ठिकाणी मंडळाने त्यांना या ठिकाणी कूपन बॉक्स देण्यात आलेले आहे.
खाली या. वर खाली. साई बाबाजी. तिकडे जा म्हणजे. चला आता पुढची चिठ्ठी. हा, शेतीताई ढगे, प्रवीण कुलवडे, प्रकाश दाजी लोहटे करत आहे.
या प्रकारे आपले साई भक्त बातमी होते. त्यानंतर या ठिकाणी महाप्रसाद या ठिकाणी म्हणजे महाप्रसादाचा चालू होता.
साई बाबाजी. अमर शेठ मोरे, आपण पुढे यायचं.
या ठिकाणी साई भक्त महाप्रसादाचा आनंद घेत आहे. पाचशे रुपयाला वरण भात, डाळ बटाट्याची भाजी, कोशिंबीर,
या पोपट लोहटे यांच्या हस्ते होते.
भगर,
प्रदीप शेठ.
हे काही बक्षीस वाटप आहे वितरणाचे फोटो या ठिकाणी अपलोड करण्यात आले. तसेच सर्व कार्यक्रम आवरल्यानंतर झोपायच्या वेळी सर्व साई भक्तांजवळ जाऊन मेडिसिनचं वाटप करायचे. खरंच हे म्हणजे मंडळाचं काम जे काही चाललं होतं ना, साई भक्तांची सेवा, खरी सेवा इथे बाबांची सेवा दिसते. पेन किलर, पेन रिलीफ मलम वगैरे अशा प्रकारचे सगळे मेड.